आपण 22 तारखेला अर्ज भरणार आहात. आज ते महायुतीची बैठक पार पडली, प्रेस कॉन्फरन्स पार पडली, या संदर्भात.
पिंपरी चिंचवड शहरातील महायुतीची बैठक आता संपन्न झाली. त्याचबरोबर पत्रकार परिषद देखील झाली. महायुतीच्या ध्येय धोरणाच्या बाबतीमध्ये स्पष्टपणे आम्ही सांगितलेलं, देशामध्ये पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गेले 10 वर्ष या क्षेत्राचा झालेला विकास, झालेली कामं, याचबरोबर राज्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, त्याचबरोबर अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारची कामं ती जनतेपुढं घेऊन जाणार आहे आणि विकासात्मक कामं घेऊन या निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार आहे. या मतदारसंघामध्ये साई विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार साई आमदार आहेत. या ठिकाणी विरोधी पक्षाचा दाखवण्यासाठी देखील कोणी नाही आणि देशामध्ये ही निवडणूक होत असताना पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांच्या हाती देश देण्यासाठी या संपूर्ण मतदारसंघातील जनता उत्सुक आहे आणि येणाऱ्या कालावधीमध्ये माझा विजय हा निश्चित आहे.
आपण आत्ताच म्हटले की माझे मतदारसंघामध्ये 25 लाख नातेवाईक आहेत, किती फरकाने आपण निवडून येणार?
मी तुम्हाला सांगतो की या मतदारसंघामध्ये, मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये 25 लाखापेक्षा जास्त मतदार आहेत आणि ते सगळे माझे नातेवाईक आहे, सगळे माझे समर्थक आहे, सगळे माझे हितचिंतक आहे. ही देशाची निवडणूक आहे, कुठल्या जातीची, धर्माची, नातेवाईकाची निवडणूक आहे. देश कुणाच्या हातामध्ये द्यायचे त्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण निवडणूक आहे आणि या भागातील नागरिक हे सुजान आहे, सज्ञान आहे, ते ठरवतील. नक्कीच पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांच्या हातामध्ये देश देण्याच्या दृष्टिकोनातून मला ज्या पद्धतीने 2014 2019ला सहकार्य केलं त्याच पद्धतीने करतील. येत्या 22 तारखेला माझा मी उमेदवारी अर्ज भरतोय आणि उमेदवारी अर्ज भरत असताना महायुतीची या शहरातली ताकद तुम्हाला समजेल.